नमस्कार, Homechef_Anitaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण एक चाटचा पदार्थ करणार आहोत ज्याचं नाव आहे आलू कॉर्न चाट. हा पदार्थ संध्याकाळच्या भुकेच्या वेळी एखाद्या पार्टी स्नॅकसाठी वगैरे अगदी उत्तम आहे. यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण एकदा आता बघून घेऊया. कुकर लावताना एक दोन तीन बटाटे उकडावेत आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्यावेत, जेणेकरून आपल्याला एखादा पदार्थ करायचा असेल तर त्याचा लगेच वापर करता येतो. तर आलू कॉर्न चाटसाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. बटाटे उकडून त्याच्या फोडी करून तेलावर किंचित परतून घेतले. एक कपभर उकडून घेतलेले मक्याचे दाणे, बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो, बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि टिकली पापड मी इथे तळून घेतलेले आहेत. सजावटीसाठी कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस मी इथे पिळून घेणार आहे. नंतर बारीक शेव, चवीनुसार मीठ, काळं मीठ आणि चाट मसाला मी एकत्र करून घेतलाय आणि लाल तिखट. आता आपण आलू कॉर्न चाटच्या प्लेट्स तयार करायला घेऊया. आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी उकडलेले मक्याचे दाणे घेतले, नंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, परतलेल्या बटाट्याच्या फोडी, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी इथे लाल तिखट भुरभुरून घेणार आहे. आपल्याला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे आपण ते भुरभुरावं. चाट मसाला आणि काळं मीठ, साधं मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस मी ह्याच्यावर पिळून घेणार आहे. आता हे सगळं साहित्य मी छान मिक्स करून घेतेय आणि आपण ज्याच्यात हा चाट सर्व करणार आहोत त्यात काढून घेतेय. आता मी त्यावर बारीक शेव घालणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण जे छोटे छोटे टिकली पापड तळून घेतलेले आहेत ते मी या चाटच्या भोवती लावणार आहे.
हा चाटचा प्रकार जितका रुचकर लागतो तितकाच दिसायलाही अगदी आकर्षक आहे आणि एखाद्या पार्टीमध्ये तो अशा प्रकारे जर का तुम्ही सर्व्ह केलात तर सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल तर जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आठवड्यात.